आपल्या सगळ्यांचे सद्गुरू परमपूज्य भाऊ महाराज करंदीकर यांना शिरसाष्टांग नमस्कार. आज दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्तात्रयांचा जन्मदिवस. अत्री मुनींनी घोर तपस्या केल्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश यांना पृथ्वीवरती अवतार घ्यावा लागला तो आजचा दिवस, दत्तात्रयांची जयंती. याच्यामधनं आपल्या स्थानाशी किंवा आपल्याला बोध घेण्यासारखा असा आहे की आज ज्या वास्तूत आपण उभे आहोत ती परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं मूर्तिस्थान. जी अदृश्य शक्ती होती ती अत्रिमुनींनी दृश्य रूपामध्ये दत्तात्रयांच्या रूपाने परत प्रकट केली. तसेच तुमचे आमचे सद्गुरू परमपूज्य भाऊ महाराज करंदीकरांनी 1914 साली देह विसर्जित केलेले विभूती प्रथम 1984 साली बोरिवली या ठिकाणी विराजमान केली आणि आजच्या दिवशी दत्त जयंतीला 1 डिसेंबर 1990 साली खोपोली या ठिकाणी मूर्तिरूपात विराजमान केले. जे दत्त तत्व श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांमध्ये होतं प्रथम अवतार दत्तात्रयांचा, तेच दत्त तत्व परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्यात पुन्हा अवतीर्ण झालं. आणि काळ लोटत गेल्यानंतर पृथ्वीतलावरती दत्तप्रभूंचं महात्म्य कळावं, दत्ततत्व कळावं म्हणून 1854 साली परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज पृथ्वीतलावरती आले. या सगळ्या महान विभूती आल्यानंतर समकालीन बरेच सत्पुरुष होऊन गेले, पण ते सत आणि दत्त तत्व पुनश्च ह्या पृथ्वी तलावरती विराजमान करणारे तुमचे आमचे सद्गुरू परमपूज्य भाऊ महाराज करंदीकर यांनी महाराजांनी देह ठेवला 1914 साली आणि अनंत पार्वतीच्या पोटी जन्माला आले 1931 साली, ते म्हणजे आपले परमपूज्य भाऊ महाराज करंदीकर.
जन्मताच ही महान विभूती असते. जसं तुम्ही महाराजांचं चरित्र वाचलं असेल, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं चरित्र वाचलं असेल की जन्मताच ओंकार म्हटलं आणि शांत बसले आणि मुंज करा आणि मग मी बोलेन. साक्षात दत्तप्रभू आपल्या मातेला सांगतात, आंबे मातेला आणि माधवाला, त्यांच्या पिताश्रींना. तसंच आपल्या करंदीकर कुटुंबियामध्ये एवढ्या भावंडांमध्ये एक महान विभूती जन्माला आली. पण ते महात्म्य, त्या विभूतीचं तेज कळण्यासाठी 1978 हा दिवस उजाडावा लागला. आणि तो उजाडण्यासाठी परमपूज्य दादा महाराज निंबाळकरांनी त्या गाडीची फक्त त्याला काय म्हणतात चावी चालू करून घेतली. आणि ती चावी सुरू केल्यानंतर एकदा कळलं की आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे, तर परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा इतका ध्यास घेतला भाऊंनी की त्यांना सूक्ष्म रूपाने प्रथम बोरिवली या ठिकाणी विराजमान केलं. तर याला प्रमाण काय? तुम्ही मी काय बोलतोय की बा असं आपोआप घडलं का? ज्यांनी सगुणामध्ये वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना पाहिलं होतं ते म्हणजे परमपूज्य नाना महाराज तराणेकर, त्यांच्या हस्ते बोरिवलीच्या पादुकांची स्थापना झाली आणि त्यांनी सांगितलं, खरं विषय कळावा म्हणून एकेरी नावाने बोलतो, करंदीकर अनुग्रह झाला बरं का, आता महाराजांचं कार्य तुम्हाला करायचं आहे. ज्यांनी स्वतः महाराजांना पाहिलेलं होतं सगुण रूपामध्ये आणि त्यांच्या मुंजीमध्ये स्वतः महाराज उपस्थित होते, त्यांच्याकडनं कौतुकाचं आपल्या भाऊ महाराजांबद्दलचं वाक्य असं आहे, करंदीकर जे आम्हाला जमलं नाही स्वामींचं करायला ते तुमच्या हातून घडणार आहे. आणि मग ते घडलं की नाही घडलं, ही 84 साली त्यांनी बोललेली गोष्ट की हे प्रति गाणगापूर होईल ओम सद्गुरू प्रतिष्ठान म्हणजे. आणि त्याच्यानंतर 6 वर्षाच्या आत चमत्कार घडले आणि आज मूर्तिरूपामध्ये इथे महाराज विराजमान झाले. त्यांना आज 40 वर्षाचं वय झालेलं आहे भाऊंच्या वाक्याप्रमाणे. भाऊ सगुण रूपात असताना नेहमी सांगायचे की माझे महाराज आज खोपोलीला 7 वर्षाचे झाले, 8 वर्षाचे झाले. मी त्यांचा अनुग्रहित भक्त म्हणून सांगतो, भाऊ आज आपले महाराज 40 वर्षाचे झाले हो. आणि तुम्ही इथे होता, तुम्ही इथे आहात म्हणून आज आम्हाला महाराजांचं दर्शन आणि कृपा आशीर्वाद लाभतात. म्हणून आम्ही सगळे भक्त भाग्यवान समजतो. आम्ही तुमचं ऋण आयुष्यात फेडू शकत नाही, फक्त तुमच्या संस्कारानुरूप चालण्याचा प्रयत्न करतो. त्याचा पुढचा भाग म्हणजे आता पालखी सोहळा होईल, त्याचा आपण आनंद घेऊया आणि त्यांच्या संस्काराप्रमाणेच तो पालखी सोहळा संपन्न करूया अशी सगळ्यांना विनंती करतो आणि महाराजांना प्रार्थना करतो की तुमचं ह्या पृथ्वी तलावरती जे तेज आहे ते आमच्या भक्तांवरती ओम सद्गुरू प्रतिष्ठानच्या कायम राहावं ही कळकळीची विनम्र प्रार्थना करतो. क्षमस्व.